श्री स्वामी समर्थ. एक ऑक्टो ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सर्व राशींचे राशी भविष्य. मेष रास. आज आत्मविश्वास वाढेल. नवीन संधी मिळतील. कार्यक्षेत्रात प्रगती होईल. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण मिळतील. गुंतवणुकीत सावध रहा. वृषभ रास. आर्थिक स्थिरता येईल. मित्रांचे सहकार्य लाभेल. कामात उत्साह वाढेल. प्रवास शक्य होईल. आरोग्याची थोडी काळजी घ्या. मिथुन रास. आज नवीन ओळखी होतील. संवादातून फायदा होईल. नोकरी व्यवसायात सकारात्मक बदल होतील. कुटुंबात आनंदाचा वातावरण राहील. खर्चावर नियंत्रण ठेवा. कर्क रास. घरगुती कामात व्यस्तता येतील. प्रियजनांसोबत वेळ मिळेल. मनातील इच्छा पूर्ण होऊ शकते. पैशाची ये जा वाढेल. सिंह रास. कामात यश मिळेल. अधिकारी प्रसन्न होतील. समाजात मान सन्मान मिळेल. परिवाराकडून पाठबळ मिळेल. आरोग्य उत्तम राहील. कन्या रास. शिक्षण व करिअरबाबत चांगली प्रगती होईल. मानसिक समाधान मिळेल. प्रवासाची शक्यता. खर्च वाढू शकतो. तूळ रास. पैशाबाबत नवीन संधी मिळतील. जोडीदाराचा आधार. कार्यक्षेत्रात यश घेताना शांतता ठेवा. आरोग्य सुधारेल. वृश्चिक रास. आज नवीन जबाबदाऱ्या येतील. कामाचा ताणतणाव वाढेल, पण यशही मिळेल. पैशाबाबत लाभ मिळेल. घरात समाधान मिळेल. धनु. प्रवास योग आहे. शिक्षण व नोकरीत प्रगती होईल. नातेसंबंधात आनंद. पैशाचा उपयोग योग्य ठिकाणी होईल. मकर रास. कामात स्थिरता मिळेल. अधिकारी वर्गाकडून प्रसन्नता मिळेल. घरात सौख्य. आरोग्य उत्तम राहील. आर्थिक लाभाची शक्यता आहे. कुंभ. मित्रमंडळात लोकप्रियता वाढेल. कार्यक्षेत्रात नाव मिळेल. प्रवासात फायदा होईल. नातेसंबंध गोड राहतील. खर्च नियंत्रित ठेवा. मीन रास. आर्थिक प्रगती, करिअरमध्ये संधी मिळतील. आरोग्य सुधारेल. घरगुती वातावरण सुखद होईल. गुंतवणुकीत विचारपूर्वक पाऊल उचला. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.